काम नाहीये, काही बी बोला ना. त्यांचा एक गोरा आहे पलटीवर. हा गोरावर गोरा आहे. त्यांनी पाच हजार केलेले, आपण एकवीस सांगितलेले, एकवीस सांगायचे. पाहू आता काय होतं. तर व्यवहार करणार शंभर टक्के, आपल्या नावावर आल्यावर वापस आणि आमचे जुने कस्टमर आहे कोळगाव शिंदे म्हणल्यानंतर मी भरपूर वासरं ऐकलेले, आजच्या वीस वर्षापासून वासरं ऐकतोय तिथं.
नाही.
आणि तिथं लई शौकीन आहे. पेंडगावचा एक नंबर शामीगोंडा होतो तिथं, खंडेराव महाराजांचा, बरोबर आहे ना?
व्यवस्थित सांगा तुम्ही, सांगा.
बरं बोला आबा.
सांगा ना बाई बाबा, म्हणजे
बरं अठरा, बरं कितला देतोय?
हात सोडा तुम्ही यावर हात काढी ना तुम्ही.
मागू दे.
सहा हजार.
साडे सतरा. मला बी बोलतायस, मला असं पाहिजे, लेमन पाहिजे, वापस नाही.
नमस्कार.
माझ्या नावावर आल्यावर वापस नाही, फक्त ठेप्याने बोला. ठेप्याने मागितल्यावर आपल्या नावावर आल्यावर वापस शंभर टक्के देणार.
वापस नाही.
या वासराचं व्यवहार आहे
वासराचा व्यवहार चालू आहे.
आणि सोडणार नाही. बहुनीच्या टायमाला देणार म्हणजे देणार. या इकडं.
काय सांगताय शेठ वासराचा?
सतरा हजार रुपये वरून सांगितले त्यांच्या वासरावर.
सतरा हजार.
पलटी त्यांचं बी एक वासरू आहे.
हा.
सतरा सांगायचे,
बरोबर नाही भैया, बोलू बरोबर सांगा.
सोळा.
नाही हो, तुम्ही तुम्ही नेमकं सांगा ना.
बरं तुम्ही तर बोला. अरे तुम्ही दणकडी दणका द्या लगेच ताप मारत बहुनी टाईपचे दोन हजार कमी. हे बघा, जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
आणि नावावर आल्यावर वापस शंभर टक्के.
वापस नाही.
बघा वासरू करण आहे वासराला, बघा वासरू बघा फक्त.
फुल करंट आहे.
हा फुल करंटचं वासरू आहे. आणि बघून घ्या वासरू, आपल्या नावावर आल्यावर वापस. बस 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 बापू दादा लाईन राहू दे. बस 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 बस. वासरू दिसलं पाहिजे. पाटील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे इकडं. कोणी बीडहून आलेले, कोणी परभणीहून आलेले आणि कोणी अकोल्याहून आलेले. हा व्यवहार झाल्यानंतर दोन तीन व्यवहार होणार शंभर टक्के. आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
बोला ना.
बोला बरं. सोळा,
सहा सांगा ना.
पंधरा. दादा सोडून द्या.
हात सोडायला
नाही तेच मागला असेल सांगितलं मी. सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बघा बघा पब्लिकचं प्रेम बघा, जिवाळा बघा जनतेचं. अजून येत आहे कमीत कमी पस्तीस बैल, एकशे बडकर एक बैल आहे पस्तीस. किती?
पस्तीस बैल आहे, पस्तीस.
आदात पासून तर करदात पर्यंत, आदात, दोनदात, चारदात, सहादात, करदात येऊन आले बैल.
करदात पर्यंत पाहिजे तसे, पाहिजे तसे बैल आहे. बरोबर.
अकराला सुरुवात झालेली आहे.
हा, अकराला.
कितीला? सर्वात लेट मगर थेट.
थेट पण थेट.
हा
हा.
सेट बरोबर आहे.
बोला ना. ए हिशोब तर अरे हळू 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 हळू.
पार्टी नका हो. हम्म.
बोल, एक शब्द सांगितलं तू.
दादा काही बी बोली सण होणार नाही शेवटी. ते का मालनच मोल होईल, मालनच मोल होईल.
ना बरोबर ना, आम्ही पैसा नाही.
आपला दावणवर दोन हजार वर कमी आहे. प्रत्येक कस्टमरला दोन हजार कमी आहे, जास्त नाही. कोणी येऊ द्या, फक्त घेणारा पाहिजे. काय फक्त घेणारा पाहिजे, घेणाऱ्याला इथं वापस नाहीये.
घेणारा पाहिजे.
हा थोडं जवळ त्यांनी यायचं, थोडं मी येणार आहे. सांगितले आणि सर्वांना कळून चुकलेले व्यवहार कुठे होणार आहे?
नाही
सात आणि आठ नका करा, दहा हजार करा व्यवहार, जाऊ द्या.
सर्वांना कळून चुकतं.
नाही नाही, आमले भाडं नाही ना.
बोला बरं, ती टाका ना ते.
चौदा
तुम्ही चौदा आणि तेरा आणि बारा आणि अकरा असं करत करत दिसत का काय?
नाही
आता त्या माणसे तुम्हाला कायम नाहीत ना.
अहो दहा हजार बरोबर
वासरू बघा वासरू. हा तुम्ही ना फक्त शिलातीन दुसऱ्याला कवटातील असा
दादा इकडे या.
नाही नाही हो नाही हिशोब मारावा लागतो.
हिशोब आहे मग तो, तो जमत नाही. नाही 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 गड्डीवर व्यवहार होत
नाही हो, बरं का.
पत्ता चालले तुम्ही थांबा ना, बोला दादा तुम्ही शब्दाला मा
नाही.
अनाडी.
बोला
नाही नाही, ते असं कसं काय सांगा आता?
असा वा असा वा असा वा.
तेच तर आपण वाढवत आता सात करते आता आपण ते ते न विचारे.
दादा.
सात साडेसात आठ सर्व ऐकात, सर्वातले कळी चुकेले व्यवहार कुठे होणार दादा? हा सर्वांचं समजास पहिलवान आज सोना बोला ना तुम्ही बी.
दहावर करावं.
हा तेच ना, सात म्हणा चौदा म्हणजे डबल फरक शे, तरी आपण फरक काढील होत. पप्पू दादा वाचरू घ्या तुम्ही दोन मिनिटं आणि विकासला इकडे पाठवा.
विकास दादा जा तुम्ही आता तिकडे.
काय घडी घडी
हा
हातोर हात घ्या,
घडी जावा इकडे यावा ना, काहीच बोला नाही.
सोडा सोडा जावा इकडे.
हातोर हात घ्या फक्त.
जावा, काहीच बोला नाही, जावा बाय
विकास दादा बस या.
पहिले पाच मिनिटं सल्ला घेऊन घे त्यांचा.
काहीच चालायला नाही, काहीच बोला नाही तुम्ही. कमी नाही, तुम्ही जास्त नाही, काहीच बोला नाही. दहा हजार व्यवहार टाका ना.
नाही नाही
आहे का बराबर आहे.
ठोका ना वासरू, ठोका
सर्वांचं म्हणणं आहे
हो का जाऊ द्या.
हा हो,
तुमचे चौदा नाही, त्यांचे सात नाही.
ना आज दहा हजार रुपये.
दहाला व्यवहार करा,
त्यांचं म्हणणं आहे दहावर करा.
दहावर करा.
हा
या इकडे दादा पहलवान या ना.
सेठ.
आठच बोला,
नाही,
आठ बोला मोकळा.
आठच बोला.
नाही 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 हो, अनाडी.
कोणी म्हणतं आठ, कोणी म्हणतं दहा, मी म्हणतो चौदा.
चौदा.
दादा चौदा मी उद्या खोटा तो
चौदा मारा भेटत सुनले.
नाही
जाऊ द्या हो. दादा बारा सोडणं पडेल तुमले बरं का पट दादा.
नाही हो, नाही ना दादा, विषय तसा नाही पप्पू दादा.
तुम्ही ऐकायचा, मी काय सांगितलं, तुम्ही थोडं दोन मिनिटं थांबतोस का?
तिकडे जा, ब्रेक घेऊन घ्या थोडा.
हा
तिकडे जा, ब्रेक घे.
बरं जाऊ द्या.
व्यवहाराला थोडा दोन मिनिटाचा ब्रेक आलेला आहे, तिकडे जा तुम्ही.
ब्रेक के बाद
आठनी जर थाप मारतो शात तर मारी द्या.
भैया दादा अण्णा
आठ आणि घाट करू नका,
पाचशे रुपया सोड दे.
नाही, अण्णाड विषय ते अण्णाड विषय नाव दे.
कसं आणणार?
आठ आणि घाट करू नका.
हा वर शंभर या लिहिले ज्या.
नाही नाही.
विषय सोड द्या.
द्या हातोर हातल्या, हातोरातल्या, पहिल्या रातल्या, हातोरातल्या ना.
चल लिहा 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 लिहा.
पहलवान हात राहत्या.
फक्त दहा वर बोलून आठ शंभर वर व्यवहार केला. दादा मान्य आहे ना?
हा बस मान्य.
दादा मान्य आहे ना? मान्य आहे ना आबा?
जाऊ द्या आता पाचशे ना काय एवढं.
चला चला
अरे फुकट इकडे या, नाव सांगा तुमचं, तुमचं नाव सांगा इकडे या.
चला पहलवान.
बैल मामा बस राहू द्या असा उभा
बघा वस्तू बघा, साईडला उभे राहा तुम्ही.
साईडला राहा मामा.
चिंता नीट कर रे.
किती जोड्या शेठ आज?
सर्वे पस्तीस बैल आहे.
पस्तीस बैल आहे.
हा अजून येऊ राहिले पस्तीस बैल, एक से बडकर एक.
हा, एक से बडकर एक
आदात पासून दोनदा चारदा साधात करतात. ए इकडे आण.
करतात पर्यंत.
थांबा, एक मिनिट एक मिनिट थांबा.
आणि इकडे उभे राहू दे. आणि ते वासरान
सोडा तुम्ही ढिल्ल सोडा दाव सरका मागे असा. ते दोन बैल आणा इकडं.
या जोडीची काय किंमत शेठ?
जोडीचे एक एक्केचाळीस.
एक लाख एक्केचाळीस हजार.
ए चाल इकडे साईडला साईडला साईडला. बस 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 बस. बघा बैल बघा, एक नंबर क्वालिटीचे.
सोडा दाव सोडा दाव सोडा दाव सोडा.
चला गातून घ्या सर्वे.
बस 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 राहू द्या आता.
ते बी गात डावे. ए ते दावा मध्ये कर, हे दावा असं करायचं नाही. देखा देखा देखा.
त्या दादा पाय आलाय गरीब दादा.
चला बरे
चालू राहू द्या ना त्यासनं काय
पुरे म्हणजे करतात करेल दादा. ठिकाणी घ्या ठिकाणी घ्या.
अरे नाही नाही, पाच दिवसांनी फायदा होईल पाच
अरे चिंता चांगली होतो तो.
हा मामा फोटो बदली करा.
जानवर द्या. कुठले आपण?
ठिकाणी घ्या तुम्ही
शिंदे नाव
बर
या पुढे या दादा.
आता पापडा द्या ना पाचशेची, व्यवहारच होईल.
हो नाही झाला का
नाही झाला वापस. दादा नोट घेतलेली आहे.
नोट घेतली.
कुठले आपण?
शिंदी.
परिचय द्या.
नाव सांगा नाव.
नाव सांगा तुमचं. प्रल्हाद महादू जाणे. शिंदी शिंदी जाणे.
प्रल्हाद महादू दाने. जाणे
हा
रामलाल का?
परला आलं
परलाल महादू
जाणे.
जाणे
दाने.
जाणे.
हे जाणे.
जाणे जाणे.
कोणतं गाव तुमचं?
जाणे.
शिंदी
शिंदीचे
शिंदी गोडेगाव.
गोडेगाव.
शिंदी गोडेगाव बी पहिले शिंदी कोळगावचं गिरीक झालं आणि आता शिंदी गोडेगाव दोन नंबरला गाडी लागली.
गोडेगावचे. हा, शिंदी गोडेगाव. दोन नंबरला गाडी लागली. हा हा,
हा दोन नंबरला गाडी लागलेली आहे शिंदी गोडेगावची.
माल बी लावा त्यांना दादा.
बरं दादा, एक लाख एकवीस हजार द्या वरून. हा
जोडी देऊन
ते सांगायचे फक्त, घाबरू नका, सांगायचे फक्त.
सांगायचे
हो
त्यांची जोडी बदल्यावर
जोडी आहे.
जोडी पाहिली तुम्ही?
पाहिली पाहिली, चांगली जोडी आहे.
जोडी केवढ्यात धरली आम्ही?
कुठे दिले तुम्ही? सांगायचे ते.
नाही नाही नाही.
तुमच्या जोडीची किंमत तुम्ही तुमच्या मनात धरा, बरोबर? माझ्या जोडीची किंमत मनात धराल. इतके दिवस शेठ व्यवहारच होणार आहे आपला,
दादा सोडा मनमोकानी बोलायचं
वजाबाकी करून.
मग लोक
आपण देऊन दिलेलं बोलो.
दादा या जोडीचा व्यवहार आहे आणि त्यांच्या बैलावर एक एकवीस सांगितलेले आहे आणि व्यवहार होणार आहे.
हे हे हे
या दाणे पुढे या, दाणे फेका जरा.
दहा हजार रुपये येऊन मागे दहा
त्यांची सुरुवात दहाची झालेली आहे दाण्यांची.
दहाचे.
काही राग नाही आहे.
जाणे जाणे
किती
जा रे हो
जाणे.
जाणे जाणे.
जाणे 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 न करा जाणे.
येरेले करू का?
असू द्या असू द्या, टिंगल केल्याशिवाय शिंगल मिळत नाही.
हो तुम्ही पुढे या, तुमच्या हातातच आहे समजा.
थोडी थोडी फार टिंगल केली पाहिजे.
बरं बरं पुढं.
टिंगल केल्याशिवाय शिंगल मिळत नाही.
सिंगल मिळत नाही, तोच घेतो.
मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो. एक एकवीस
मामा व्यवस्थित व्यवस्थित.
आपा
नाही पैसे लागत नाही.
पैसे माणसं नाही मामा.
असं बरं, एक लाख एक हजार
हा.
असं सांगूच नका.
नाही. बरं, किती देता?
द्यायचं तुम्ही सांगा.
बरं बोला.
पंधरा हजार रुपये देऊ.
बर दादा, त्यांची जोडी देऊन पंधरा सांगितले, म्हणजे साठ आणि पंधरा पंच्याहत्तर ला मागू द्या. जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
तुम्ही चुकून बैल पकडाव शेटले.
बरं, पंच्याण्णव नव्वद. बरं, किती रुपयाला घेता?
सांगितलं तुम्हाला पंधरा हजार.
सांगितलं ना मामा आता.
नाही, व्यवस्थित बोला हो.
तुम्ही सांगा व्यवस्थित.
एक्क्याऐंशी.
दादा टिंगल करायले तुम्ही बी, ते बी टिंगल करायले, नेमाने
हो, टिकल काय
आहे टिंगल काय
बोला तुम्ही बी. मग इथे लांबून आले तुम्ही.
काय माहिती, आम्ही लांब लढा त्यांच्या किती जोड्या घेऊन जायला आहे.
मग.
सांगा सांगा.
सर्वांचं लक्ष या जोडीवर लागलेले आहे. एक्क्याऐंशी हजार लागलेले. किती?
एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजार जोडीची किंमत लागलेली आहे आणि आपण म्हणतो त्यांना एकसष्ट हजार वरून.
एकसष्ट हजार.
बरं, एक्कावन्न.
नाही आता पहा, मन मोकळं करून द्या, मारा थापे.
बरं, किती देता?
एकवीसच देऊ आता.
लई फरक आहे, लई फरक आहे.
नाही.
अरे ऐंशीला आणि पंच्याऐंशीला जोडी मिळणार आहे काही? ऐंशीला आणि पंच्याऐंशीला असे बच्चे मिळणार आहे का? साधात करतात. क्वालिटी बघा, गावरान पेढा म्हणता, गावरान पेढा.
एक्क्याऐंशी हजार.